राहिलं नाही आता. कारण की जे जे आपल्याला कळतं ते सगळं विज्ञान आहे, आणि ते आज जे अज्ञानामुळं विज्ञान आहे. कशामुळं?
अज्ञानामुळे.
अज्ञानामुळं विज्ञान आहे. म्हणून हे जे विज्ञान आहे त्याचं कारण अज्ञान आहे, आणि अज्ञानच ज्ञानाने निवृत्त झालं. अज्ञान कशाने नेलं?
ज्ञाना
ज्ञानाने. म्हणून इथलचा आता इथून पुढचा जो विषय फार चिंतनीय आहे बघा, ध्यान देऊ नका. महाराज म्हणतात मग हे अर्जुना, मग ज्ञानाचे वेळे झाकती जाणीवेचे डोळे जैसे तिरी नाव न ढळे टेकलासी दृष्टांत दिला. तीरावरची नाव जशी ढळत नाही तसं ज्याचा ज्याला कळालं, ज्ञान झालं, त्याच्या अंतकरणामध्ये जाणीव नाही राहिली, नेणीव बी नाही राहिली, काही जाणायला उरलं नाही. जाणायला काय, सगळं खोटं आहे. जे दृश्य आहे तेच खोटं आहे.
खोट
आहे जसं आता एखादं तुम्ही चित्र पाहिलं, हा खरं आहे का खोटं आहे?
खोट
तर काय म्हणायचं खोटं द्याल?
हायच ते खोट
ते नाहीच.
हे
नाहीच.
तुम्ही चित्र पाहिलं एखादं, ते चित्रावरचा वाघ पाहिला, खरा का खोटा? खरा म्हणा का खोटा म्हणा. गाय पाहिली, हा आता गाईचं अलीकडं अंग खोटं आहे, पण पलीकडं अंग खरं आहे की नाही तिचं?
अलीकडच खोट आहे, पलीकडे
आता अशी गाय <laughs> तिचं अलीकडं अंग खोटं आहे दिसायला, ते कसं आहे, मग पलीकडं पलीकडं कशा, अलीकडंच नाही तर पलीकडे घेऊन कशाला बसले?
हा,
अहो गायच नाही ते रंग आहे नुसता.
ती ते निसता बरं रंग आहे का भीत आहे?
भीताचे भीताचे
हा भीत आहे का भीत आहे का माती आहे?
मातीचे,
<laughs> चला बारीक बारीक माती आहे का आता ते पाणी आहे?
पाणीचे,
पाणी आहे का अग्नी आहे?
अग्नीचे, वाराचे, आकाशाचे,
अग्नी आहे का वार आहे? वार आहे का आकाश आहे? <laughs> आकाश आहे का मन आहे?
आकाश
ते कळालं सगळं कशामुळं?
मनामुळं,
हा मन आहे का माया आहे?
मायाचे,
माया आहे का ज्ञान आहे?
ज्ञानाचे, मीचे,
ज्ञान आहे का मी आहे? चला आलो कुठं? मी म्हणजे कोण? ज्ञान.
ज्ञान, ज्ञान,
मी म्हणजे कोण? मग ज्ञानाने हे सगळं सिद्ध का त्यांनी ज्ञान सिद्ध आहे?
ज्ञानानच,
ज्ञानाने सगळं सिद्ध. ते चित्र तरी मग ते चित्र आहे का ज्ञानच आहे?
ज्ञानाचे,
ते भिंत आहे का ज्ञानच आहे?
ज्ञानाचे, ज्ञानाचे,
ते मग पाप पृथ्वी पाणी अग्नी वारा आकाश का ज्ञानच?
ज्ञानाच,
माया आहे. आता पृथ्वी पाणी अग्नी आकाश वारा आहे का माया आहे? मायाकार आहे, मायाकार आहे.
मायाचे, हा माया,
माया आहे का ज्ञानच आहे?
ज्ञानाचे, मीच,
ज्ञान आहे का मी आहे? अधिष्ठान मी. या सगळे हे सगळं जाणण्यात जी आलं सगळी माया माया नाहीच, निवारोनी जाय माया.
मीच,
म्हणून जाणी म्हणून तरी पे आधी जाणावे तेची लागे. इथं महाराज मग इथं महाराज म्हणतात जैशी तिरी नाव न ढळे टेकला तैशी जाणीव जे थन रिघे. तिथं जाणीव पण प्रवेश करू शकत नाही, जाणणं बी प्रवेश करू कोणी कोणाला जाणायचं होय, जाणायला दुसरं कोणीच नाही.
शकत नाही. जाण्याला दुसरं कोणी नाही.
जाणीव जेथ न रिघे, जिथं जाणीव पण रिघत नाही, जाऊ शकत नाही. कोण जाणील? मनाने जावा तर मन कल्पनेच आहे. मनाने जाणाव आत्मा का आत्म्याने जाणाव मन? होय, लाकडाने जाणाव इस्त्याला का इस्त्याने जाणाव लाकड्याला? कापराच्या वडीनं जाणाव अग्नीला का अग्नीनं जाणाव कापराला? नाही. पहा ना आता कसं कसं काय कोणी कोणाला बघा, ती कापराची वडी इस्तू पाहायला गेली आणि इथं बसा मी येते पाहून सांगायला तुम्हाला. ते डब्यातली उडाली ती इतकुशी वडी आणि त्या सांग बाकीच्याला सांगितलं तुम्ही खुशाल बसा, मी आता अग्नी कसा आहे, गार आहे का उष्ण आहे, त्याचं काय स्वरूप आहे ते मी पाहून येते आणि मग तुम्हाला लगेच येते वापस.
अग्निरूप
ती गेली तर आणखी नाही आली वापस.
अग्निरूपच झाली.
ती गेली तर स्वाहा पुन्हा वापस आलीच नाही.
मिठाची हाती थो घ्यायला गेली.
हो, मिठाची म्हणजे मासे तीन केले त्यांना सागराच्या जवळ खेटून. एक मासा म्हणला आता तुम्ही दोघं इथं थांबा, मी बुडी घेऊन येतो आणि तुम्हाला सांगतो पाणी किती खोल आहे. गेला बुडी घ्यायला तर पुन्हा ते दुसरा म्हणला अरे त्याला बी आणतो मी बी येतो पाणी किती पाहून. त्यो गेला, त्यो बी आताच गेला. तिसरा म्हणला आता दोघायला घेऊन येतो मी, मलाही पाहू नाही वापस. हा हे मिठाची कुंजिरी म्हणजे माशी पाहायला गेली थो वापस आली का?
बर.
नाही.
तसं मन पाहायला गेलं तुम्हाला वापस आलं का ते?
नाही.
तुम्हा तुम्हाला जाणायला गेलं कोण?
मन.
मन वापस येतं का?
नाही.
शक्य नाही. म्हणून जिथं जाणीव न घे तैशी जाणीव न घे विचार मागुता पावली रे घे. विचार करू गेले तर विचार बी तुमचा काय विचार, विचार मन दुसऱ्याचा करीत असतं. मन विचार करीन कोणाचा?
दुसऱ्याच.
दुसऱ्याचा. तुमचा काय विचार करील, तुम्ही कसे याचा विचार मन करू लागलं तर मनच राहत नसतं, फाटून जातं. बघा मनात सगळ्याहून मन मोठं आहे म्हणून त्याच्यात सगळं बसतं.
मन कसं आहे? सगळ्यात मोठं आहे. म्हणून मन केवढे केवढे, मन आभाया एवढे. मन केवढं? त्या मनात काय काय बसलं तुमच्या? हा, सगळं जग जग बसलं का स्वर्ग बी?
जगत स्वर्ग
बरं, सप्त स्वर्ग बसलेत का एकच?
सप्त स्वर्ग
सप्त पाताळ बी कोणात?
मना
मनात. एवढं काय मन आहे.
मन
आणि मनाहून असणार ब्रह्म व्यापक आहे.
त्याच्यावर
हे मनाहून ब्रह्म कसं आहे?
व्यापक.
व्यापक आहे. मग आता ते त्या मनात तुम्ही बसवायचं म्हणल्यावर कसं जमल? ते फाटल का राहील बरं? हा, तुम्ही कसे येतं? व्यापक येतं.
व्यापक.
कोणाहून?
मना
मनाहून. आणि मग ते मनात तुम्ही बसताल का मनात तुमच्यात कल्पित आहे?
मनत माझ्यात कल्पित.
फाटूनच गेलं तुमच्याकडे गेलं मन की.
हम्म.
मोठी वस्तू ला लहान वस्तूत मोठी वस्तू बसत नसती, ती फाटून जात असती.
हा.
लहान व बघा एवढं धुडकं आहे आणि त्याच्यात तुम्हाला पर्वत बसवायचा आणि ती चिंधाड्या नाही व्हायच्या का त्याच्या? कशात? त्या धुडक्याच्या?
हा.
एवढं धुडकं आणि त्याच्यात काय बसवायचं तुम्हाला?
बरोबर.
पर्वत बसवायचा. कसा बसल?
नाही.
फाटून जाईन ते. त्याच्यापेक्षा लहान वस्तू असली तर बसल त्याच्यात.
हा.
कशापेक्षा?
धुडके
त्या धुडक्यात त्याच्यापेक्षा लहान वस्तू असली तर त्याची गाड बसल किंवा बसल. आता मनात हे सगळं बसलं, काहून की या सगळ्याहून मन कसं आहे? पण मनात असणारा आत्मा बसल का?
नाही.
म्हणजे आत्मा कसा आहे? निरपेक्ष व्यापक आहे.
हा.
इतका व्यापक आहे, भरला गणदाट हरी दिसे गमना होणी वाढ नाम आहे.
हरी दिशे नाम आहे.
निरपेक्ष व्यापक असणारं ब्रह्म, म्हणून तिथं मनाचा बी थांग लागत नाही. मन मागुता पावली रिघे तैशी, म्हणून विचार मागुता पावली ने घे, तर्कू आयनी निघे अंगी जयाच्या. तर्क लावता येत नाही. मन बाकीचे सगळ्याचे तर्क लावी, पण आत्मस्वरूपाचा काय नाही लागत. कसा तर्क लावता? काय तर्क लावता त्याचा? काही त्याला संपूर्ण जातं ते मनच संपूर्ण जातं. मन मन रूपाने आत्मा कशाने जाणल्या जात नाही का? जाणं ह्याच्यात काय स्वरूप मी हमेशा हां तर्क स्वतः काय तर्क लावता येतात?
तर्क दुसऱ्याचा लावता येईल, स्वचा काय तर्क लावणार?
म्हणून तर्क लावायला गेलं तर ते त्याचा बुकनाच बाजू ते राहत नाही, संपूर्ण जातं ते.
नाही.
म्हणून अर्जुना तया नाव ज्ञान, त्यालाच म्हणावं ज्ञान. जे जिथं कशाने जाणल्या जात नाही, ज्याच्या ठिकाणी कशाचाच विचार करता येत नाही, ज्याचा कशाने तर्क लावता येत नाही, मन त्याला जाणायला गेल्यावर मनच राहत नाही, मन त्याचा विचार करायला लागल्यावर विचारच राहत नाही, तर मन त्याचा तर्क करू लागल्यावर तर्क बी संपून जातं. नाही नाही, मनच संपतं. हे सगळं बघा, विचार तरी मनात, हा जाणणं तरी मनात, आणि तर्क तरी आणि आत्मस्वरूपाकडं मन गेल्यानंतर मनच मेलं, मन उन्मन्न झालं.
मना मना
तुरेगामी चौथी अवस्था दूर्यगामे.
हा.
मनच काय झालं? उन्मन उन्मळून पडलं. मन हे राम झाले. मन हे मन इकडं आल्यावर मन राहत असतं, मन तिकडं गेल्यावर मन राहतं का?
राम
हे इकडं डबीत कापूर राहत असतो, ही आग अग्नीत गेल्यावर कापूर राहिला का? हा, कापूराची वाती ठाईच समाप्ती झाली.
झाली
जशी संपून गेलं तसं मनरूपी कापूर ब्रह्मरूपी अग्नीच्या ठिकाणी गेला, संपून गेलं ते. मन संपलं, मनच राहिलं नाही. मन मन संपून गेलं. मन हे राम झाले. आता कोठे जावे तुमचे चरण देखली.
मन देखील
आता उठावेशे मना घेत नाही नारायण.
नारायण
अर्जुन आता या नाव ज्ञान एर प्रपंच हे विज्ञान तेच सत्यत्व बुद्धी अज्ञान हे जा. अरे प्रपंच विज्ञान आहे त्याला खरं समजी नाही, अज्ञान आहे त्याला म्हणावं ज्ञान. कशाला म्हणावं ज्ञान? इथं मनाची नखीन लगे तर्कू आयनी अंगी जायान मागुता पावली रिघे जाणीव हरपे.
विचार मागोता पावली दिगे तर काय
तिथं जाणल्या जात नाही, तर्क करता येत नाही, मन मन पण तिथं संपून जातं. म्हणून असं जे स्वरूप आहे अद्वै नित्य ज्ञान स्वरूप, ते तुमचं काय वास्तव स्वरूप आहे अर्जुना. म्हणून आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान विशेष करपे आणि ज्ञान ते स्वभाव स्वरूपे होऊन जाय. म्हणून आता कधी आता आता अज्ञान अवघे हरपे.
आत्ता
अज्ञान कारणा कार्यासहित कारणाची काय झाली? निवृत्ती.
निवृत्ती
कारणाची बी निवृत्ती झाली आणि कारणाची निवृत्ती झाल्या म्हणून कार्याची बी काय झाली?
निवृत्ती.
आणि नंतर विज्ञान विशेष करपे, विज्ञान खरपूनच गेलं. अज्ञान हरपलं आणि विज्ञान अज्ञान तुमच्या ठिकाणी हरपलं. काय हरपलं? जसा जसं ध्यानात घ्या तुम्ही, ही जागृती गेल्यानंतर स्वप्नात गेल्यानंतर इथं सगळंच हरपलं. कुठलं?
इथलं
इथला देह हरपला, इथलं नाव हरपलं, इथलं गाव हरपलं, इथलं रूप हरपलं, इथली जात हरपली. कुठे गेल्यावर?
स्वप्नात
स्वप्नात गेल्यावर इथलं काय चटच हरपलं.
काहीच
आणि जागृतीत आल्यावर स्वप्नातलं चटच हरपलं.
काहीच नाही,
सुसुप्तीत गेल्यावर जागृती स्वप्न दोन्ही हरपली.
हे दोन्ही नाही.
काय गेल्यावर, कुठे गेल्यावर? बरं, ह्या अनुभव नाही का तुम्हाला?
आहे.
काय काय हरपलं?
स्वप्न हरपलं, जागृती हरपली, सुसुप्ती
कुठं गेल्यावर? सुसुप्तीत गेल्यावर. तुरी अवस्थेत गेल्यावर
मग तर सगळं
काहीच नाही.
किती राहत
मग तर जागृती हरपली, स्वप्न हरपलं आणि सुसुप्तीत बी हरपली. कुठे गेल्यावर?
तुर्या
तुरी अवस्था
महाकारण द्यायची
महाकारण देहात. मी सच्चिदानंद ब्रह्म, मी अहम ब्रह्म, मी कोण आहे?
ब्रह्म
ही अवस्था जी महाकारण देहाची अहम ब्रह्मास्मी, शुद्ध सत्व गुणाची असणारी अशा असणारे. तिथं गेल्यानंतर ह्या तिन्ही बी हरपल्या. जागृती हरपली, स्वप्न हरपलं, सुसुप्ती हरपली. आणि तिथं अहं ब्रह्मास्मी ह्यो जो सत्वगुण होता ती सत्वगुण बी हरपाला माया सकट कारणा सकट. तिथं आता काहीच बोलायचं काय नाही राहिलं, काम राहिला.
बोलायचंच नाही राहिलं तर.
मौन का तुझे राशी नाव, मी निर्गुण निराकार ब्रह्म आहे असं मी सगळ्याचा साक्षी आहे. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण ह्या सगळ्याचा कोण आहे? मी प्रकाशक साक्षी आहे. असं कळाल्यानंतर अर्जुन आत्ता अज्ञान अवघे हरपे. कारणा सहकार्याची काय झाली? अज्ञान हरपून गेलं, विज्ञान ते विषय अज्ञान हरपलं, विज्ञान करपून गेलं. आणि ज्ञान ते स्वभाव, स्वभावाने कोण आहेत?
स्वरूपी होऊन जाईल.
स्वभावाने आपण कोण आहोत?
ज्ञान
ज्ञान आहोत. म्हणून हे आकार जे आहे तो स्थूल देहाचा आहे. इथं क्रिया ज्या आहेत त्या प्राणाच्या आहेत, इथं विचार आहेत ते मनाचे आहेत. आणि तुम्ही न आकार न क्रिया न विचार, तुम्ही नाहीत का?
आहे.
मग तुम्ही आकार आहेत का?
नाही.
नाही. मग निराकार आहेत. तुम्ही क्रिया आहेत का?
नाही.
मग निष्क्रिय आहेत. तुम्ही विचार आहेत का? मग तुम्ही नाहीत का?
आहे.
मग तुम्ही निर्विचार. तुम्ही कसे? मग मग याच्यामुळं तुम्हाला म्हणू लागला हेच कल्पित आहे, खोटं आहे, म्हणून तुम्ही विचार नाहीत, क्रिया नाहीत, हे विशेष करपून गेलं सगळं. म्हणून तुम्ही हेच ज्ञान आणि ज्ञान ते स्वभाव होऊन जाये. जैसे सांगता ते बोलणे कोणते. आता सांगण्याचं बोलणं खुंटलं, काय बोलावं त्याच्याबद्दल? काहीच बोलता येत नाही. फक्त निषेध वृत्तीनं त्याचं वर्णन करावं लागतं, विधिवृत्तीनं नाही. हां, जसं असताच्या सापेक्ष तुम्हाला सत म्हणावं लागायलं, जडाच्या सापेक्ष तुम्हाला चित म्हणावं लागायलं, आणि दुःखाच्या सापेक्ष तुम्हाला आनंद स्वरूपचा म्हणायले. आता जड चित जड नाही, असतच नाही तर सत म्हणायचं काम नाही. मी तर एक दिवशी दृष्टांत सांगितला होता ना, तीन पोरं उभे होते, एकाचं लग्न झालं म्हणून त्याला सपत्नीक म्हणावं लागायलं, हां, एकाची पत्नी वारली होती म्हणून त्याला निपत्नीक म्हणावं लागायलं, आणि एक रिकामाचा बघा होता, त्याला काय म्हणायचं? त्याला काय म्हणायचं? आता लग्न झालं नव्हतं म्हणून सपत्नीक म्हणायचं,
कामच नाही.
काम
बरं झालंच नाही तर मग बायको मारायचं बी, निपत्नीक म्हणायचं,
कामच काम
काम
मग आहे म्हणा नुसतं त्याला,
दिसत आहे.
हा आहे.
नुसतं काय म्हणा, त्याच्याबद्दल काहीच बोलू तसं परमात्म्याबद्दल काहीच बोलता येत आणि काही न बोलणे हे त्याचं काय आहे?
नका. स्वभाव.
मौन गा तुझे राशी नाव. म्हणून जेणे म्हणून जेणे सांगण्याचे बोलणे खुंटे, सांगणाऱ्याचं बोलणं खुंटत, एकतयाचे व्यसन तुटे, ऐकणाराचं व्यसन तुटत नाही तर ऐकणं बी काय आहे?
व्यसन.
पण चांगले चांगलं व्यसन लागल्याला काही हरकत नाही, ऐकणं बी काय, पण व्यसन जरी असलं तरी ह्या व्यसनातून मुक्त करणार काय व्यसन आहे.
हा, व्यसन मुक्त करणारे.
ह्या व्यसनातून देहाला मी म्हणणाऱ्या, जगाला खरं समजिणाऱ्या, देव माझ्याहून भिन्न समजिणाऱ्या ह्या व्यसनाहून ऐक, हे ऐकणं हे बी व्यसन आहे, पण काय ऐकाव हेच ऐकाव.
पहिल्या सुरूत अर्जुनाला म्हणले ना ऐक.
म्हणून हे ऐकणाऱ्याचे व्यसन तुटे, म्हणून इथं ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरुणे दी, लहान मोठं उरू देत नाही. काय लहान मोठं? सागरात नदी गेल्यावरती लहान का मोठी? गंगा हेन, वाडा हेन, हे मंठ्याची मंठ्याची नदी हेन, सागरात गेल्यावर मंठाची नदी खटकळीची का काय म्हणतात नाही, हा का गंगा का पूर्णा का दुधना, कशात गेल्या तिथं काहीच नाही, सागरमय. तसं परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी लहान बी नाही मोठं बी नाही.
मोठा बी नाही.
ऐशे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेने थोडी पुरी कोड बहुत म्हणीचे. म्हणून असं जे वाक्य ऐक आणि हे ऐकल्यानंतर पूर्ण तुझे कोड सुटून जातील. जे कोड आहे ते अनंत कोड आहे तर ते सगळे कोड हे काय होतील, सुटून जातील. म्हणून असं असणारं आपलं जे स्वरूप आहे ते स्वरूप ज्ञान हेच आपलं काय, आणि ज्ञान बी काय म्हणायचं, होय कशाला म्हणावं ज्ञान?
स्वरूप.
ज्ञान ज्ञान कशाला धरून, कशाला धरून? मनाला धरून.
हा.
ज्ञान जे व्हालं, अग्नी कशाला धरून? लाकड लाकडावर दिसायला म्हणून.
लाकड
सामान्य कुठं दिसतंय?
नाही.
हा, सामान्य कशाचाच विषय नाही, ते निर्विषय. तसं जे सामान्य चैतन्य आहे, आत्म ब्रह्मचैतन्य, आत्मचैतन्य, तिथं ज्ञान अज्ञान तर नाहीच, पण ज्ञानाची वाच्यता नाही. म्हणून जाणीव नेणीव ओझे सांडून या दोरी, ते वझचे जाणण्याचं वझ नेण्याचं बी काय, त्याला सोडून असणारा जो आहे ते माझं निखळ ज्ञान स्वरूप, चैतन्य स्वरूप, सामान्य ज्ञान, तेच माझं काय स्वरूप आहे.
वजच.
असं अर्जुना तू लक्षात घे. हेच भगवंताने अर्जुनाला सांगितलं, माऊलीनं आपल्याला सांगितलं. म्हणून पुढचा विषय आता पुढे घेऊ. पुंडलिका वरदी हरिविठ्ठल
श्री ज्ञानदेव
विठ्ठल. आता विश्वात्मके देवेने वागयज्ञ तो सावे, तो सोने मज द्यावे पसाय दानही, जे कळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पहावो, जो जे वांछिला तो ते लाहो प्राणे जात. वर्षत सकळ मंगळे ईश्वरणे शांचे मांडी आली. अनाव्रत भूमंडळी भेटो तयारो. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलती जे अर्णव पिऊषांची चंद्रमे जे अलांछन मार्तंड देता पहिण. ते सर्वै सदा सज्जन सुईरेवो किंबहुना सर्व सुखी पूर्ण भोगोणे ते निलोकी. भजी जो आधी पुरकी आणि ग्रंथोप विशेषी लोकिये द्रष्टा द्रष्ट विजय. एत म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसावो. एने वरी ज्ञान देवो एने वरी ज्ञान देवो एने वरी ज्ञान देवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.